नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे 3:15 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतो आहे दुपारी. तर जस्ट जेवायला आलो आहे. तर जेवणासाठी काही बनवलेलं नाही. तर सकाळी बनवले होते 4 चपात्या, 6 चपात्या बनवले होते, त्याच्यातले 2 उरलेले आहे. आणि आता मी आणली नाश्त्याला वडापाव. तर वडापाव आणि थम्सअप आणली, एक कोल्ड्रिंक्स. तर ते आता खाणार आणि पिणार. तर सकाळी पलंगाखालून खूप घाण काढली, कारण उंदराने खूप घाण केली होती. तर सर्व कचरा या इथे काढला आहे मी. तर उंदराने एवढी घाण केली होती पलंगाखाली, तर आवाज येत होता. म्हटलं काय आहे बघा, तर एवढी घाण पडली होती तिथे. तर बिस्किट पुडे वगैरे ते कागद तिथे नेले होते त्यांनी. आणि इकडे टेबल वगैरे बाहेर काढलं आहे आणि सर्व बॅगा पण बाहेर काढले दोन्ही. तर इथे एक बॅग आहे झोमॅटोची आणि इथे स्विगीची. तर दोन्ही बॅगा बाहेर काढून घेतले आणि टेबल पण बाहेर काढून घेतलं आहे. तर थोडं साफ करून घेतलं आहे इकडे. तर खूप घाण घाण झाली होती तिकडे. आणि इकडे आपले भांडे धुवायचे पडले अजून. तर थोडेच भांडे आज किरकोळ आहे. तर मित्रांनो, मला वाटलं आज फ्लोटिंग जमा होईल, पण कंपनी मला कॅश ऑर्डरच देऊ नाही राहिली, कॅश CODच ऑर्डर देऊ नाही राहिली आणि माझी फ्लोटिंग पूर्ण होऊ नाही राहिली. कारण भाडं द्यायचं आहे मला. भाडं द्यायला माझ्याकडे आता किती रुपये आहे, 1300 रुपये अकाउंटमध्ये आहे. आणि सकाळी 150चं पेट्रोल लागलं, त्याच्यामुळे 1250 काहीतरी राहिले, म्हणजे 1400 होते टोटल. 1400तून 150 गेले तर राहिले तर 1250 राहिले. हां, 1250 रुपये आहे आणि कॅश माझ्याकडे 1000 म्हणजे 2250 रुपये आहे. तर लगभग मला अजून 750 ते 850 रुपये लागत आहे, म्हणजे 750 रुपये मला अजून भरायचे. आणि म्हणजे कमीत कमी मला 800-900 रुपये अजून तर लागतंच आहे. तर 800-900 रुपये 2 दिवसात असं होतील मला वाटते. आता आजचा दिवस तर फेल जाणार आहे, कारण आज काय अर्निंग नाही झाली. 1700 रुपये अर्निंग झाली 3 दिवसात फक्त. आणि शनिवारपर्यंत होईल मला असं वाटतंय. तर शनिवार पूर्ण वाया जाणार आहे, कारण जसं दिवस पुढचा येईल तसं तसं 150 रुपये मायनस होत होत राहणार आहे पेट्रोलचे. तर पेट्रोल मला टाकावंच लागतं दररोज दररोज दररोज. पेट्रोल टाकून टाकून पैसे मायनसमध्ये जात आहेत, तर तो प्रॉब्लेम होतो आहे. तर चला वडापाव खाऊन घेतो. तर थम्सअप गार व्हायची, गरम व्हायची. चला मित्रांनो, थम्सअप वडापाव वगैरे खाऊ. तर मित्रांनो बघू शकता, तर 20 रुपयाची थम्सअप आणली, 40 रुपयाचे वडापाव. तर हे वडे थोडे बारकलेच आहे, पण बरे आहे, 10 रुपयाला 3 भेटतात. तर 40 रुपयाचे एवढे वडेपाव आहे. आणि इथे मिरच्या बघा, मिरच्या पण खूप मोठमोठ्याल्या दिल्या आहेत, भारी दिल्या आहे, एकदम छान दिलं आहे, मस्त असं. तर याच्यावर आता दुपार घालवायची आपली, संध्याकाळी बघू. तर सकाळी मी चपात्या बनवल्या होत्या, दाखवतो तुम्हाला मी.
तर बघू शकता सकाळच्या चपात्या आहे अजून, तर 2 चपात्या आहे याच्यात. आता एवढे वडापावमध्ये फुल होऊन जाईल मी. तर मित्रांनो जेवतो वडापाव मस्त छानपैकी. 3:30 वाजले. तर TV चालू करतो. लाईट आहे का नाही काय माहीत. तुला राउटर आहे, लाईट आहे. तर TV लावतो इकडे. तर TV चालू झाली इकडे. तर जेवण झाले आता, वडापाव खाऊन झाले. आता फक्त भांडे धुवायचे बाकी आहे. आता एवढे भांडे धुवून घ्यायचे, मग काही टेन्शन नाही. तर मित्रांनो वाजले आता 10 वाजून 7 मिनटं. तर आता कामावरून आलो आहे. तर नेमकी मला एक कॅश ऑन डिलिव्हरी आली 780 रुपयाची आणि मी ब्लॉक झालो, त्याच्यामुळे मी घरी आलो आता. तसं 10ला बंदच होणार होतं, तर लवकर आलो आहे. तर रात्री जेवणासाठी आपले आहे अजून हे आपले 2 पोळ्या उरलेल्या, तर 2 चपात्या आणि हे फरसाणसोबत खातो आता मी. तर आपलं फरसाण आहे. तर जेवणाचं काही टेन्शन नाही रात्रीचं. तर उद्याचा प्रॉब्लेम तर उद्या बघू, उद्याचं सकाळी जेवण करू. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.